महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रविवारी श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसराची पाहणी केली.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे रविवारी प्रभाग क्रमांक बावीसमधील विविध विकास कामांच्या शुभारंभासाठी विजापूर रोड परिसरातील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर भागात आले होते. पाहणी दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बांधकामाचा दर्जा, साहित्याचा वापर, कामाचा वेग याची माहिती घेतली. सुरक्षिततेच्या दृष्टीनंही संरक्षक भिंत आवश्यक असून प्रवेशद्वाराचं आकर्षक स्वरूप आणि मजबूती यावर भर देण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. यावेळी नियंत्रण अधिकारी तपन डंके, चेतन प्रचंडे, अभिजित बिराजदार आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रेवणसिद्धेश्वर मंदिर इथं भेट देऊन दर्शन घेतलं. याप्रसंगी देवस्थानचे पुजारी शिंगारे यांनी आयुक्तांचा सत्कार केला.
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवामि चैतन्यमामि इति जगद्गुरु रेवण सिद्धेश्वर देवतां कर्पूर दीपं निराजयामि. हर ओम महारुतामसि अशि मरुता मरुतामोजः ओम जोपहं अपंदारा बिंबे बिंबे रमयता.
यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान मंदिरचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी गटनेते किसन जाधव यांनी मंदिर परिसरातील सोयीसुविधांसंदर्भात माहिती दिली. सध्या श्रावण महिना सुरू असून दर रविवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्या अनुषंगानं सोय करण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी आयुक्तांनी विभागीय अधिकारी जावेद पानगल यांना परिसरातील स्वच्छता, लाईट, रस्ता आदी संदर्भात तात्काळ काम करण्याची सूचना दिली. भाविकांना कोणत्याही अडचणी न येता सुरक्षित आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात. मंदिर परिसरात आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.